न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
बहुप्रतीक्षित shrirampur तालुका जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांचे आरक्षण अखेर जाहीर झालंय. जाहीर झालेल्या आरक्षणानुसार जिल्हा परिषदेच्या दत्तनगर, उंदीरगाव आणि belapur गटांवर आरक्षणाची मोहर उमटली आहे. तर पंचायत समिती सभापतीपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुले राहिले आहे. जिल्हा परिषद गट आरक्षण दत्तनगर गट अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आला आहे. उंदीरगाव गट अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित. belapur गट अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित. टाकळीभान गट सर्वसाधारण महिला ओपन प्रवर्गासाठी आरक्षित. पंचायत समिती सभापतीपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी. निमगाव खैरीगण सर्वसाधारण प्रवर्गासाठी. उंदीरगाव गण अनुसूचित जाती प्रवर्गासाठी. टाकळीभान गण नागरी मागास महिला प्रवर्गासाठी. निपाणी वडगाव गण सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी. दत्तनगर गण अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी. उक्कलगाव गण नागरी मागास प्रवर्गासाठी. belapur बुद्रुक गण सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी. पडेगाव गण अनुसूचित जाती प्रवर्गासाठी. आरक्षण सोडतीत दत्तनगर गणात अनुसूचित जाती आणि पडेगाव गणात अनुसूचित जमातींची लोकसंख्या सर्वाधिक असल्याचे आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. या आरक्षणामुळे तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलणार असून इच्छुकांची धाकधूक वाढली आहे. न्यूज सुपर साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.